श्री devajhinjad यांचं sagalulthuntaklpahije हा जो कविता संग्रह आहे याच्यासुद्धा 4 आवृत्त्या आणि 6 असे राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त आहेत. तर या पुस्तकातील एक खास कविता त्यांच्याकडूनच आपण ऐकूयात.
नमस्कार. एक भाकर तीन चुली ही अख्खी स्त्रीवादी कादंबरी आणि आपला sagalulthuntaklpahije हा कविता संग्रहातल्या 75% अधिक कविता ह्या स्त्रियांसाठी आहेत. तर कवितेचं नाव आहे बोरी. येता वयात वयात देह काटेरी काटेरी, येता वयात वयात देह काटेरी काटेरी, दिसे पाना पानातून लाज काटेरी काटेरी, डुले नाजूक नाजूक फुले इवली इवली. बोरीचंच वर्णन आहे, अर्थातच पोरीचं वर्णन आहे. डुले नाजूक नाजूक फुले इवली इवली, अंग खांद्यावर खेळे गोड आंबट सावली. एक उठली आवई बोरी घालती गजरा, छळू लागली पावल वळू लागल्या नजरा, छळू लागली पावल वळू लागल्या नजरा. आल्या भरात भरात बोरी भारानी वाकल्या, आल्या भरात भरात बोरी भारान वाकल्या, खुना स्पर्शाच्या देहाव लाजे काजन झाकल्या, खुना स्पर्शाच्या देहाव लाजे काजेन झाकल्या. वाटे कसनु सजीवा रान पाखर फिरती, वाटे कसनु सजीवा रान पाखर फिरती, येता वावधान कधी उभ काळीज चिरती, येता वावधान कधी उभ काळीज चिरती. जन्म बोरीचा काटेरी नसे मखमली शेला, जन्म बोरीचा काटेरी नसे मखमली शेला, ओरखडे सांभाळत उभा जन्म तिचा गेला, ओरखडे सांभाळत उभा जन्म तिचा गेला. होता बोरी नात्या धुत्या पाळ्या कर्माच्या चुकाव्या, होता बोरी नात्या धुत्या पाळ्या कर्माच्या चुकाव्या, लेकूरवाळ्या बोरींनी वट्या हिरव्या भराव्या, लेकूरवाळ्या बोरींनी वट्या हिरव्या भराव्या, वट्या हिरव्या भराव्या, वट्या हिरव्या भराव्या.
खूप छान. म्हणजे यामध्ये अगदी स्त्रीचं पूर्ण वर्णनच आलं आणि अशाच खूप छान कविता यामध्ये आहेत.
त्यातली एखादी अजून सर आमच्यासाठी?
यातलीच एक कविता आहे बांगडी नावाची. बांगडीच्या पोटी जन्म घेते बांगडी, बांगडीच्या पोटी जन्म घेते बांगडी, हाती बांगडी घालता बांगडी म्हणून जगाया सज्ज होते बांगडी, हाती बांगडी घालता बांगडी म्हणून जगाया सज्ज होते बांगडी, वाढत जाते घडत जाते बांगडी, वाढत जाते घडत जाते बांगडी, जन्म घेताना नवा नजरेत भरत जाते बांगडी, जन्म घेताना नवा नजरेत भरत जाते बांगडी, झाकताना ऊर ऋतू सांभाळत बाहेर बसते बांगडी, झाकताना ऊर ऋतू सांभाळत बाहेर बसते बांगडी, जाताना सासरी गळ्यात पडते बांगडी, जाताना सासरी गळ्यात पडते बांगडी, जागत जाते पिचत जाते बांगडी, जागत जाते पिचत जाते बांगडी, पिचलेली बांगडी अलगद बाजूला फेकत जाते बांगडी, पिचलेली बांगडी अलगद बाजूला फेकत जाते बांगडी, भिजत राहते रुजत जाते बांगडी, भिजत राहते रुजत जाते बांगडी, उगवताना ओजस आणि तेजस होते बांगडी. ज्यावेळेस ती गर्भवती असते बांगडी, उगवताना ओजस आणि तेजस होते बांगडी, येऊन माहेरी काळजाची नाळ जपते बांगडी, येऊन माहेरी काळजाची नाळ जपते बांगडी, बाजेवर मायेच्या ऊब घेते बांगडी, बाजेवर मायेच्या ऊब घेते बांगडी, मर्यादा सांभाळत बांगडीच्या झगडत राहते बांगडी, मर्यादा सांभाळत बांगडीच्या झगडत राहते बांगडी, रानातही रापते चालवते संगणक बांगडी, रानातही रापते चालवते संगणक बांगडी, उडवते विमान लेखणी होते बांगडी, बंदुकीतून सुटते बांगडी, बंदुकीतून सुटते बांगडी, पोटासाठी नाचते उघडी केली जाते बांगडी, पोटासाठी नाचते उघडी केली जाते बांगडी, टिचते मनाविरुद्ध तरी सगळी दुःख टाचत राहते बांगडी, टिचते मनाविरुद्ध तरी सगळी दुःख टाचत राहते बांगडी, होते बंडखोर कधी कधी बांगडी, बांगडी जाळते जाळते बांगडी, बांगडी जळते जाळते बांगडी, झुरत राहते बांगडी, झुरत राहते बांगडी, सांभाळते बांगडी, फोडली जाते कधी कधी गर्भातच बांगडी, फोडली जाते कधी कधी गर्भातच बांगडी, बाहेर आल्यावरही झोडली जाते बांगडी, बाहेर आल्यावरही झोडली जाते बांगडी, विधवा होते बांगडी बाप होते बांगडी, विधवा होते बांगडी बाप होते बांगडी, गरीब असो वा श्रीमंत, गरीब असो वा श्रीमंत, सदैव त्याच परिघात किनकिनत राहते बांगडी, सदैव त्याच परिघात किनकिनत राहते बांगडी, मिनमिनत राहते बांगडी, मिनमिनत राहते बांगडी, ज्या मनगटी नांदते त्या मनगटाशी इमान राखते बांगडी, त्या मनगटाशी इमान राखते बांगडी.
खूप छान.
sagalulthuntaklpahije ह्या माझ्या कविता संग्रहातली एक कविता, कावळा शिवला की. कावळा शिवलेल्या गोधड्या, कावळा शिवलेल्या गोधड्या घेऊन जातात बायका धुवायला वड्याला, घेऊन जातात बायका धुवायला वड्याला, धोपटून काढतात मनातली सगळी रक्तवर्णी खतखत, धोपटून काढतात मनातली सगळी रक्तवर्णी खतखत, घासतात जोरजोरात अंग खडबडीत दगडानं अगदी लाल लाल होईपर्यंत, घासतात जोरजोरात अंग खडबडीत दगडानं अगदी लाल लाल होईपर्यंत, करतात कुजबूज कानात एकमेकींच्या, करतात कुजबूज कानात एकमेकींच्या, भरवतात न्यायालय शेवाळलेल्या संस्कृतीच्या काठी, भरवतात न्यायालय शेवाळलेल्या संस्कृतीच्या काठी, तरीही झिरपत नाही आदिम ठिगळांच्या लेण्यातून आसवांचा एकही हळवा थेंब, तरीही झिरपत नाही आदिम ठिगळांच्या लेण्यांतून आसवांचा एकही हळवा थेंब, टाकतात पिळून शेवटी उरली सुरली चिंतकं, टाकतात पिळून शेवटी उरली सुरली चिंतकं, होतात स्वतः ओल्या फक्त आतल्या आत आळीपाळीनं, आणि होतात स्वतः ओल्या फक्त आतल्या आत आळीपाळीनं, घेतात वाळवून स्वतःला नशिबाच्या खडकावर, घेतात वाळवून स्वतःला नशिबाच्या खडकावर, डोळ्यात देखत उसवतात धागे, डोळ्यात देखत उसवतात धागे, आयुष्याची सुई होतात एक एक ठिगळ सांधत जातात, आयुष्याची सुई होतात एक एक ठिगळ सांधत जातात, पण पण कावळा शिवला, पण कावळा शिवला की परत परत गोधड्या रूढी परंपरांच्या दारात मारून मुटकून बसवल्या जातात. पण कावळा शिवला की परत परत गोधड्या रूढी परंपरांच्या दारात मारून मुटकून बसवल्या जातात. नशीबवान ते कावळे, नशीबवान ते कावळे कधी मंदिरावर बसतात, कधी मंदिरावर बसतात, तर कधी मशिदीतही घुसतात, तर कधी मशिदीतही घुसतात. Prof.DipikaJangam ह्या मराठमोळ्या तरुणीचं एक चॅनल आहे, यूट्यूब चॅनल आहे. जुन्नरच्या मातीतल्या ह्या लेकीनं आजवर साहित्य, कला, संस्कृती, विज्ञान, कृषी, गडकिल्ले ह्या सगळ्यांविषयी अतिशय सुंदर असं दालन यूट्यूबच्या माध्यमातून आपल्या मराठी रसिकांसमोर आणलेलं आहे. आणि Prof.DipikaJangam सातत्यानं नाविन्याचा शोध घेणारी ही यूट्यूबर आहे आणि अल्पावधीतच तिची लोकप्रियता एवढी वाढलेली आहे की Prof.दीपिकानं आपली मुलाखत घ्यावी ह्यासाठी माणसं तिच्या संपर्कात असतात. असं हे Prof.DipikaJangam हिचं चॅनल अवश्य सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लाईक करा.